जय भीम, नमो बुद्धाय. चलो मालेगाव, चलो मालेगाव, चलो मालेगाव, जिल्हा वाशिम. चलो बुद्ध की ओर या अभियानाअंतर्गत परित्राण बुद्धिस्ट फाउंडेशन मालेगावच्या वतीने
धम्म प्रवर्तन सोहळ्यानिमित्त अष्टधातूंच्या बुद्धमूर्ती दान सोहळा, अनेक भदंत उपस्थित राहणार. चलो बुद्ध की ओर परिश्रम बुद्ध फाउंडेशन द्वारा मालेगाव जी वाशिम विशाल धम्म प्रवर्तन सोहळा आणि भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त चलो बुद्ध की और परित्राण बुद्धिस्ट फाउंडेशन मालेगावच्या वतीने वाशिम जिल्ह्यातील आदर्श बुद्ध विहारांना अष्टधातूंच्या बुद्धमूर्ती दान समारंभ कार्यक्रम गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस एमसीसी क्रिकेट मैदान, मालेगाव, जिल्हा वाशिम येथे संपन्न होत आहे. धम्मविधी भदंत उपाधी, भदंत श्रद्धानंद, भदंत प्रज्ञाशोधंत, पय्या बोधी थेरो, नांदेड, संचालक श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा प्रज्ञापाल महाथेरो आणि त्यांचा भिक्खू संघ उपस्थित राहणार आहे. मुख्य मार्गदर्शक एड संदीप भाऊ ताजणे व सायंकाळी चार वाजता साजन बेंद्रे, विशाल चव्हाण यांचा समाज प्रबोधनपर भीम गीतांचा कार्यक्रम सादर होणार आहे आणि दुपारी बारा वाजतापासून चार वाजेपर्यंत धम्मदेशना होणार आहे. महाभारत मुख्य.